उजनीच्या पाण्यासाठी कर्देहळ्ळी येथील शेतकरी कुंभारी येथील पाण्याच्या उंच टाकीवर चढले. या शोले आंदोलनाची माहिती मिळताच जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची एकच धावपळ उडाली.
कर्देहळ्ळी येथील शेतकऱ्यांनी उजनीच्या पाण्यासाठी 13 ऑगस्ट रोजी जलसंपदा विभागाला लेखी पत्र दिलं होतं. उजनीचं पाणी एकरूख तलावात सोडून तिथून रामपूर तलाव, कुंभारी तलाव, शिरपनहळ्ळी तलाव भरून घ्यावा आणि कुरनूर धरणात पाणी सोडण्यात यावं अशी त्यांची मागणी होती. स्वातंत्र्यदिनी आमरण उपोषण अथवा हटके आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता. स्वातंत्र्यदिनी सकाळी कृष्णात पवार, अमित ढोले आणि अशोक पोळ हे तिघे शेतकरी अचानक कुंभारी येथील पाणी पुरवठ्याच्या टाकीवर चढले. तिथून त्यांनी प्रशासनाला मागण्यांसाठी आंदोलन केल्याची माहिती दिली. वास्तविक पाहता 20 ऑगस्टपासून पाणी सोडण्याची तयारी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली होती. कृष्णात पवार यांना तसं पत्र दिलं होतं. मात्र कृष्णात पवार यांनी यापूर्वीचा अनुभव चांगला नाही, जलसंपदा खातं चुकीची माहिती देऊन वेळ मारून नेतं, पाणी सोडा अन्यथा आंदोलन होणारच असं स्पष्टपणे बजावलं होतं. अधीक्षक अभियंता ज्ञानदेव बागडे यांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न निष्फळ ठरला. गुरुवारी सकाळी 9 वाजता तिघे शेतकरी पाण्याच्या टाकीवर चढल्याची माहिती मिळाली आणि कुंभारीकरांची एकच गर्दी उसळली. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचं पथक दाखल झालं. जलसंपदा अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्यांना ही माहिती मिळताच तातडीनं त्यांनी घटनास्थळ गाठलं. उजनीच्या पाण्यासाठी आमचा लढा कायम राहणार आहे. शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही. शासन आणि प्रशासन फसवणूक करत आहे अशी आमची धारणा आहे. माहिती देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न आहे. यापुढं त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवणार नाही असं आंदोलक शेतकरी कृष्णात पवार यांनी सांगितलं. उजनी धरणातून एकरूखसाठी पाणी सोडण्यात येत आहे अशी माहिती देत अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. आंदोलकांनी त्यांना दाद दिली नाही. अखेर धरणातून पाणी सोडतानाचा व्हिडिओ बनवण्यात आला आणि तो कृष्णात पवार यांच्या मोबाईलवर पाठवण्यात आला.
लवकर पाणी आपल्याकडे अवेलेबल होत आहे आणि आपण लवकरात लवकर सोडतोय. उद्या नाही तर परवा दिवशी आपण जेवढं शक्य आहे. नाही साहेब, हे बघा, तथापि सिंचन व्यवस्थापकाकडून संदर्भ क्रमांक 2 अन्वये कारंबा शाखा कालव्यामध्ये पाणी 14/8 रोजी चालू करण्यात येत असल्याचे, म्हणजे कारंबा आपलं जिथं आहे ना तिथं पाणी चालू केलं आहे त्यांनी. फक्त तिथून आपला कॅनलचा जो किलोमीटर आहे तो 70 किलोमीटर आहे. आपल्या पास पाणी पोहोचायला 2 दिवस लागतात. त्यामुळं विनंती आहे तुम्हाला, 2 दिवसामध्ये आपण पाणी कार्यान्वित करून चालू करू. पाणी चालू केलं आहे आपल्याला सर फिडरसाठी.
त्यानंतरच तिघे शेतकरी टाकीवरून खाली उतरले.
खुपसा सिंचन योजना ही आमच्या शेतकऱ्यासाठी तयार केलेली योजना 27 वर्षापूर्वीची योजना आहे. तर आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना पाणी, आमची कॅनेला जाऊन 27 वर्ष झालं, पण त्या कॅनेलला आजपर्यंत आम्हाला पाणी नाही. जर ह्याच्या पुढं एक आज आम्हाला शोले पद्धतीनं कुंभारी गावामध्ये टाकीवर सोडून शोले पद्धतीनं आंदोलन करावं लागलं आणि आंदोलन केल्यानंतर का एकरूप उपसा सिंचन योजनेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांनी लेखी आश्वासन दिलं आम्हाला आणि त्याचे व्हिडिओ काढून आम्हाला दाखवलं की बाबा पाणी आलेलं आहे आणि 2 ते 3 दिवसात तुमच्या इथं कारंबा पंप हाऊसला पाणी येईल, असं आम्हाला ते आश्वासन दिल्यानंतर आम्ही पाणी आमचं आंदोलन आता स्थगित केलंय. पण 2 ते 3 दिवसात जर पाणी नाही आलं तर आम्ही शेतकरी मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करू, असं एक आम्ही तुमच्या माध्यमातून प्रशासनाला आणि पुढाऱ्यांना सांगू इच्छितो.
कारण तुम्ही आंदोलन करत असताना शोले साहेबच्या आंदोलनामध्ये एकूण टाकीवरती किती कार्यकर्ते चढलेले?
आंदोलन करत असताना तसं शेतकरी भरपूर येणार होती वर, पण पोलीस आल्यामुळं आम्ही तिघजणच वर पोचलो. तर तसे शेतकरी भरपूर येणार होती वरती, पोलिस प्रशासनाने त्यांना अडवून धरलं आणि आम्ही आमच्या गनिमी पद्धतीनं आमच्या स्टाईलनं आम्ही वर गेलो आणि त्यातही पोलीस आम्हाला येऊन आम्हाला खाली आणलं. त्यामुळं आम्ही आणि तिथं आम्हाला वाचून दाखवलं, फोनवरनं आम्हाला संपर्क साधला, खालून आवाज जात नसल्यामुळं, आणि ते आम्हाला दाखविलं. दाखविल्यामुळं आम्ही आंदोलन थांबविलं आहे सध्या तर.
जर तुमची मागणी नाही मान्य झाली तर पुढचं रूपरेषा काय असणार आहे?
आमची मागणी मान्य होऊ द्या किंवा नाही होऊ द्या, मी मगाच सांगितलं की आमची मागणी मान्य झाली किंवा नाही झाली तर इथून पुढं आमचा शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार त्यांचा माहिती करून देण्यासाठी, आणि शेतकरी हा सध्या पारतंत्र्यात आहे. सध्या आपण अमृत महोत्सव साजरा करतोय आणि शेतकरी गुलामगिरीमध्ये जगतोय. तर हिच्या पुढं पाणी आलं नाही आलं तर शेतकऱ्याला तिची जाणीव करून देण्यासाठी आम्ही आता एक शेतकऱ्यासाठी जागृत रथ तयार केलोय. आता आमचा रथ आम्ही तयार केलोय, ते 23 नाहीतर 25 तारखेपासून आम्ही त्या रथाची आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन तुमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण शेतकरी 72 गावातल्या शेतकऱ्यांना आम्ही जागृत करणार आहे.
नमस्कार, मी कर्दळीचा युवा शेतकरी राम पाटील. आज खरं तर भारताचा स्वातंत्र्य दिन असताना कर्दळीच्या उपोषणकर्ते कृष्णात पवार यांना परत एकदा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. दक्षिण सोलापूरमधील 21 तसेच अक्कलकोट तालुक्यातील 51 जे टोटल 72 गावे एकरूप उपसा सिंचन योजनेअंतर्गत पाणी मिळणार आहेत, ते आज आज पर्यंत पाण्यासाठी पासून वंचित आहेत. आणि खरं तर 8 महिन्यापूर्वी कृष्णात पवार यांनी जे उपोषण केलं होतं ते सलग 13 दिवस अन्नाचा कणही नाही घेता त्यांनी उपोषण केलं. त्यावेळेस प्रशासनाने पाणी सोडलं, परंतु ते पाणी कुरनूर धरणापर्यंत पोहोचलेलं नाही. आणि आज परत एकदा ते उपोषणाची वेळ कृष्णात पवार यांच्यावर आली आणि आज त्यांनी आंदोलन करून आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, परंतु या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी येऊन त्यांना लेखी आश्वासन देऊन पाणी सोडतो असं सांगितल्यामुळे ते आंदोलन त्यांनी मागे घेतलेलं आहे. परंतु आमची एवढीच विनंती आहे, जे आमच्या भागामध्ये येणारं पाण्याचं आवर्तन आहे ते वेळोवेळी यावं अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी अमित ढोले, कुंभारी गावचा शेतकरी आहे. मी कृष्णात भाऊ पवार. आज 15 ऑगस्ट 2024 रोजी आम्हाला पाण्यासाठी आंदोलन करावं लागत आहे. एकरूप उपसा सिंचन योजना हे 1996 साली मंजूर झालेली योजना आहे आणि गेले 28 वर्ष झालं ह्याचं 50% देखील काम झालेलं नाही आहे. आम्हाला खूप ही लाजीरवाणी गोष्ट आहे की 28 वर्ष एखादा प्रोजेक्ट कंप्लीट करायला इतके वर्ष लागतात. जेव्हा हिरोशिमा नागासाकीवरती अणुबॉम्ब पडला होता, तो देश पूर्ण बेचिराग झाला होता, पण पुढील 10 ते 15 वर्षातच त्या देशाने एवढं प्रगती केली की आज संपूर्ण जगामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. तर या बेचिराग झालेल्या देशाला प्रगती व्हायला फक्त 15 ते 20 वर्ष लागतात, पण एक साधं प्रोजेक्ट यांना कंप्लीट करण्यासाठी 28 वर्ष वाया घालावं लागतात. तर मित्रो, 28 वर्षाखाली जर पाणी आलं असतं आपल्या आमच्या भागामध्ये तर आमचं गाव सुद्धा सुजलाम सुफलाम झालं असतं. आम्हीही चांगले नोकरीला लागलो असतो किंवा मोठे अधिकारी झालो असतो. एक बागायतदार शेतकरी म्हणून सगळीकडे मिरवलो असतो. आम्ही पण बंगले बांधलो असतो, गाड्या घेतलो असतो. पण हे सगळं ह्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हे असं सगळं झालेलं नाहीये आणि त्यांना जाब विचारणारे कोणी नाही आहे. त्यांच्या पगारी चालू आहेत, कॉन्ट्रॅक्टरचे त्यांच्या त्यांना त्यांना पैसे मिळतात. शासन ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत आहे, पण शेतकऱ्याचं नुकसान होत चाललेलं आहे, त्याचं आर्थिक परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. आज आमच्या गावामध्ये कुठे बिडी कारखान्याला जा, कुठे सेंटरिंगच्या कामावर जा, कुठेतरी मोलमजुरी करायला जा, अशी परिस्थिती आलेली आहे. तर हे जाब विचारणार कोण? ह्यांचं काय अकाउंटेबिलिटी आहे की नाही? जो 50, 70, 80 कोटीचा होणारा प्रोजेक्ट आज 1000 कोटीला जाऊन पोहोचलेला आहे. मग इतक्या वर्ष का लागली आणि हे पैसे कुठनं आणणार शासन? हे सगळे टॅक्स पेयरच्या माध्यमातून ह्यांना पैसे मिळतात, पण त्याचा योग्य तो विल्हेवाट लावला जात नाहीये. भरपूर पैसे नुकसान होतात आणि जे आता अतिरिक्त पाणी येऊ लागलंय ते तरी आमच्याकडे सोडा, ज्याच्यामुळे इतर सांगलीसारख्या भागात वगैरे पूर येऊ लागलाय, ते पाणी आम्ही हक्काचं पाणी आम्ही मागतोय, तर तेही त्यांनी द्यायला तयार नाहीत. पण हा असा अन्याय आता अजिबात सहन केला जाणार नाही. हे असंच आंदोलन.